राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख मी किती धुतल्या तांदळासारखा स्वच्छ आहे हे दाखवण्याचा मागच्या पंधरा दिवसापासून प्रयत्न करत होते. नाकानं वांगे सोलत असताना त्यांनी काही सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्त्यांचाही आधार घेतला. पण आज एक निश्चित कळून अजून चुकलं की सचिन वाझेंनी त्यांच्यावर केलेले जाहीर आरोप आणि म्हणून सचिन वाझे कुणाच्या काळात सेवेत आले, त्यांना घेणारे कोण होते आणि मग शंभर कोटी रुपये कोण हप्ता घेत होतो, तो कुणाला जात होता, या सगळ्या गोष्टीचे पुरावे आहेत. स्वतः सचिन वाझेनं सिद्ध केलंय. नार्को टेस्ट करा असं म्हणतात. आणि म्हणून शरदचंद्र पवाराचे निष्ठावान असलेले अनिल देशमुख हे आता जास्तीचे नाकानं वांगे सोलू शकत नाहीत. या सचिन वाझेंनी केलेल्या आरोपाची चौकशी व्हायला पाहिजे, सिद्धता व्हायला पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे तर लोकांना कळायलाच हवं.